नमस्कार मित्र, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. आणि मित्रांनो, नांगरणीची जी पूर्वतयारीचा व्हिडिओ होता त्या व्हिडिओमध्ये अनेक जणांनी नांगरांची सेटिंग कशी करायची याच्याबद्दल प्रश्न विचारला होता. पहिली एक गोष्ट लक्षात ठेवा, माझा व्हिडिओ बघताना मी कोणी संशोधक नाही, मी निरीक्षक आहे. माझ्या निरीक्षणातून, माझ्या अनुभवातून ज्या ज्या गोष्टी मला नांगरणीसाठी व्यवस्थितपणे सांगता येतील त्या सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. वास्तविक आपल्याला नांगरताना जर अडचणी येत असेल आणि आपण त्यावर जर विचार करत असू तर आपोआप त्या अडचणीवर माणसाला मार्ग सुचतो आणि तो सुचल्यानंतर मी प्रत्येक वेळेस फॉलो करतो आणि माझं नांगरणीचं काम व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करतो आणि तीच गोष्ट मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आणणार आहे. तर मित्रांनो, बऱ्याच जणांना जे नवीन असतील, जुन्या बऱ्याच लोकांना माहिती आहे, कारण कमेंटमध्ये अनेक जणांनी आज सांगितलं का असे 100 ड्रायव्हर आमच्याकडे आहे. नक्कीच असतील, कुणी काय अगदी म्हणजे वेडाखुळा नाही, प्रत्येकाला अनुभवातून ती गोष्ट समजते, तर हरकत नाही. जे ड्रायव्हर खरंच इतके हुशार असतील त्यांच्याबद्दल मी टाळ्या वाजवतो, हरकत नाही, त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि त्यांनी इतरांना मदत करावी ही साधीशी अपेक्षा आहे माझी. तर मी तुम्हाला सांगतो की जेव्हा आपण हे जे पलटी प्लाऊ आहे ते जोडताना काय करायचं आहे, पहिले आपले जे हायड्रोलिक हँड आहेत, हा एक हँड आणि त्या बाजूचा एक हँड, तर हे दोन्ही हँड समान पातळीवर घ्यायचे आहे. जर होत नसतील तर ह्या इथं कंपनीनं एक व्यवस्थितरित्या पार्ट बनवला आहे, या पार्टच्या माध्यमातून आपण इथून हे खालीवर करू शकतो. ही एक गोष्ट लक्षात आली. तुमच्याकडे कोणताही ट्रॅक्टर असो, तुम्ही काय करायचं आहे की ही जी टॉपलिंक आहे ही टॉपलिंक शक्यतो सर्वात खालच्या होलमध्ये ठेवायची आहे, म्हणजे जमिनीच्या जवळ जो पॉइंट असेल तेथे ठेवायची आहे. आणि माझा 3230 जे मॉडेल आहे त्याला 3 होल आहे, 1 2 3. तर याच्यापैकी मी सर्वात खालचं आणि जमिनीजवळचं होल वापरतो आहे. तर अशा पद्धतीने आपण सुरुवातीला नांगरं जोडून घ्यायचे आहे. नांगरं जोडल्यानंतर जेव्हा आपण क्षेत्रावर जाऊ, वेगवेगळ्या क्षेत्रानुसार कडक आहे की नरम आहे की ढेकळं आती निघत आहे की नुसती मातीच निघते याच्यावर सेटिंग अवलंबून असते. आणि त्याबाबत मी एक व्हिडिओ घेऊन येईल की नवीन क्षेत्राची सुरुवात कशी करावी म्हणून. तर मी अशा पद्धतीनं मी माझं क्षेत्र नांगरायला सुरुवात केली आहे. पण ज्या दिवशी मी माझं नवीन क्षेत्र सुरू करेल त्या तिकडं साधारणपणे, तर तेथे मी तुम्हाला अगदी सुरुवातीला कसं तास टाकायचं याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती देईन. तर मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल की मी मागच्या वेळेस जी पूर्वतयारी केली होती त्यात नांगराचे बरेचसे पार्ट व्यवस्थित करून घेतले होते, टायरमध्ये पाणी भरलं होतं. आणि मित्रांनो, टायरची नक्षी व्यवस्थित पाहिजे, म्हणजे स्लिप मारणार नाही. कमीत कमी एक स्लिप जर टायरनं मारली म्हणजे जागेवर एक संपूर्ण जर चक्कर झाला तर एक थेंब डिझेल वाया जातं आणि आपण जर थेंबा थेंबाचा विचार नाही केला तर आपलं नुकसान होण्याची घनदाट शक्यता असते. तर अशा प्रकारे जे मी तुम्हाला ही सेटिंग सांगितली आहे याच्यापेक्षा वेगळं माझ्याकडे काही नाही, पण जमिनीच्या पोतानुसार आपण वेगवेगळी सेटिंग करू शकतो. तर मी तुम्हाला आणखी एक गोष्ट टॉपलिंकच्या बाबतीत सांगेल. ही जी टॉपलिंक आहे ही टॉपलिंक आपल्याला बरचसा स्पेस तयार करून देते मागे पुढे करून. पण आपण काय करायचं आहे, हा जो मी जो स्पेस सोडलेला आहे हे माझ्या जमिनीच्या पोतानुसार, कारण इथं मी रोटरी वगैरे चालवलेली होती तर त्यानुसार मी हा पोत सोडलेला आहे. जर नांगर लागतच नसतील तर हे संपूर्णपणे आपल्याला कमी करायचं आहे. माझ्या भाषेत मी सांगतोय की आखडायचं आहे. तर जर जमीन कडक असेल तर हे संपूर्ण आखडायचं आहे आणि जसजशी जमीन नरम असेल तस तसं हे लांबवायचं आहे. आणि हे टॉपलिंगचं काम संपूर्णपणे ह्या नांगरावर चालतं. म्हणजे हा आता खालच्या बाजूने जो नांगर आहे ह्या नांगर ह्या टॉपलिंकवर सगळं कार्य करतो. हे जर आखडला तर हा आणखी खोलवर लागेल आणि हा जो बार आहे तो जमिनीत खोलवर रुतेल. आणि जर ही लांबवत नेली, याचं अंतर जर वाढवत नेलं, नांगर आणि ट्रॅक्टर यांच्यामधलं जर टॉपलिंकने अंतर वाढवत नेलं तर हा नरम क्षेत्रासाठी मी सांगतोय आणि त्याच्यामुळे जास्त खोल लागणार नाही आणि आपल्याला पाहिजे तेवढी खोली त्यातून पकडता येणार आहे. तर आता या पुढच्या नांगराचं काय आहे की ते याच्यावरती आहे. हा हँड खालीवर करून जेव्हा आपण आपलं टायर तासामध्ये जातं त्यावेळेस आपल्याला इथे ॲडजस्टमेंट करावी लागते. इथे ॲडजस्टमेंट केल्यानंतर दोन्ही नांगर समान पद्धतीने लागतात आणि व्यवस्थितरित्या नांगरणी कशी होते ते मी तुम्हाला दाखवतो. तुम्ही हे माझं बघा, अगदी समान पद्धतीनं नांगरलं गेलं आहे. हा, मागे एका सबस्क्रायबरनं असं म्हटलं होतं की ढेकळं निघाल्याशिवाय रान सारखं दिसत नाही. एकदम बरोबर, ढेकळं निघाल्यानंतर तास समजत नाही. नांगरणीचा महत्त्वाचा उद्देश आहे आपले जे बागायती क्षेत्र आहे त्याची पाणी फिरण्याची जी पद्धत आहे उतारावाईज, तिच्यामध्ये नांगरणी करताना कोणताही बदल होता कामा नये असं माझं मत होतं. पण ते समजा गैरार्थानं घेतलं असेल तर ठीक आहे, पण आपलं पाणी फिरते आणि त्याचं पुढच्या वेळेस पुन्हा पाणी फिरायला प्रॉब्लेम येऊ नये असा सरळ सरळ उद्देश नांगरणी मागे आहे आणि पलटी प्लाऊ वापरण्यामागे आहे. तसे मी सिंगल नांगरही वापरले आहे, पण त्यामध्ये जेव्हा सेंटर किंवा ओहोळ तयार होतो तो जास्त त्रासदायक व्हायचा आणि चांगल्या पद्धतीने लेवल होत नव्हती.
तर पलटी प्लाऊ त्याच्यासाठी एकदम योग्य आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला अजून मी एक गोष्ट सांगेन की नांगरणी करताना आपण जर काळजी नाही घेतली, आपण जर नांगर व्यवस्थित सेटिंग नाही केले तर आपल्याला डिझेल नक्की जास्त लागणार आहे. आता 100 रुपयाच्या दिशेनं डिझेल चाललं आहे. आपल्याला जर उत्पादन खर्च कमी करायचा असेल तर आपल्याला बारीक सारीक गोष्टींचा विचार नक्की करावे लागेल. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला प्रत्यक्ष आता नांगरूनच दाखवतो. तर आणि तुम्हाला लिव्हरची सेटिंग काय असते ते पण मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, साधारणपणे हा जो खटका आहे, हे 3230 मॉडेल आहे न्यू हॉलंडचं. तर हा खटका जो आहे तो हे पिवळा लिव्हर आणि लाल लिव्हर एकदा सेट करून दिला की याच्यावर कडेला गेल्यावर खालीवर करायचं असतं, हायड्रोलिक काम करतं. पण वास्तविक प्रत्येक क्षेत्र सारखं नसल्यानं मी हा खटका बंद करून ठेवतो. याच्यावर मी कायमस्वरूपी खोलीची सेटिंग करतो आणि जर गरज पडल्यास ह्या लिव्हरवर मी सगळे ॲडजस्टमेंट करतो. तर ही साधी साधी गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल. आणि आता हे माझे नांगर आहे आणि मी ते कसे नांगरतोय ते तुम्हाला दाखवतो.
तर मित्रांनो, जेव्हा आपलं एक टायर खोल तासातून चालत असतं त्यावेळेस आपला नांगर बॅलन्स राहिला पाहिजे आणि तो हायड्रोलिक हँड जो आहे तो ॲडजस्टमेंट करण्याचा त्याच्यावर करायचा आहे. म्हणजे मी तुम्हाला असं सांगतोय की टॉपलिंग आणि जो ॲडजस्टमेंट होणारा हँड आहे त्याच्यावर नांगर बॅलन्स असला पाहिजे आणि आपलं टायर तासामध्ये आहे हे आपण गृहीत धरूनच ती सगळी मॅनेजमेंट केली पाहिजे. तेव्हा तुम्हाला सर्व क्षेत्र असं समान नांगरल्या जाईल अशा पद्धतीनं दिसतं. तर मित्रांनो, पुढचा प्रश्न राहिला तो हा की तुम्ही साधारणपणे मला असं विचाराल का मग ट्रॅक्टर ॲव्हरेज काय देतो? तर माझा ट्रॅक्टर सर्वसाधारण क्षेत्रासाठी 8 लिटरपर्यंत ॲव्हरेज देतो आणि जर समजा रोटाव्हेटर ओल्यामध्ये चालवलेला असेल, हे असे मोठे ढेकळं, कडक ढेकळं निघत असतील तर 10 लिटरपर्यंत ॲव्हरेज जातं. पण सर्वसाधारणपणे डिझेल, ऑइल आणि घर्षण धरून एकरी 1400 ते 1500 रुपये आज रोजी खर्च येतोय. कारण 10 लिटर जर आपण धरलं तर साधारणपणे आता 1000 रुपयाच्या आसपास आपले डिझेलचे पैसे होत आहे. तर ड्रायव्हरचा 200 रुपये खर्च, असा 1500 रुपये खर्च होतोय. तर 2000 रुपये एकर नांगरणी आपल्याला द्यायला कोणालाही हरकत नाही, जर तो चांगल्या पद्धतीनं तुमच्या जमिनीची व्यवस्थितरित्या घडी करू देत असेल तर. तर अशा प्रकारे तुम्हीही स्वतःच्या घरचा ट्रॅक्टर असेल तर मागं जर तास घसरत असेल तर रिवर्स घ्यायला हरकत नाही आणि भाडोत्री लावत असाल तर त्यालाही आग्रह केल्याशिवाय राहू नका. नाहीतर तुम्ही तो नांगरणीचा पूर्व तयारीचा जो व्हिडिओ पाहिला आहे तिथं एक क्लिप मी टाकली की ट्रॅक्टर फक्त चालवायचा आहे आणि किती घसरलं तरी शेतकऱ्याच्या जमिनीशी काही एक देणं घेणं नाही. तर तुम्ही ट्रॅक्टर मालक असाल, भाडोत्री करून घेणारे शेतकरी असाल तर या गोष्टीची काळजी आपण घ्यायची आहे. शेतकऱ्यांना बुडवण्यात कोणत्याही प्रकारचा आनंद व्यक्त करू नका, त्यांचंही काम तुम्ही चांगलं करा आणि शेतकऱ्यांनी ट्रॅक्टरवाल्याचे पैसे रोख स्वरूपात दिले पाहिजे अशा मताचा मी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला नवीन क्षेत्रामध्ये क्षेत्र नांगरताना कसं सुरू करायचं, काय काय ॲडजस्टमेंट करायची याच्यासाठी अजून एखादा मी व्हिडिओ घेऊन येईल. आणि आज मी ज्या ज्या टिप्स तुम्हाला दिल्या आहेत त्याचा अभ्यास करा, तुम्ही प्रॅक्टिकली करून बघा आणि मला कमेंटच्या माध्यमातून सांगा की मी योग्य सांगितलं की अयोग्य सांगितलं. तर भेटूया पुढच्याच अशा एखाद्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.